नेऊरवाडा इथं फळझाडांच्या लागवडीतून वृक्षारोपणाचा संदेश. बॅजल प्रायव्हेट लिमिटेड नागपूर व गट ग्रामपंचायत राष्ट्रीय हरित सेना नवेगाव खैरी यांच्या संयुक्त विद्यमाने नेऊरवाडा इथं पेन्शन नदीच्या किनाऱ्यावर थोडा झाडांची लागवड करून वृक्ष संवर्धन व संवर्धनाचा कृतिशील संदेश देण्यात आला. यामध्ये आंबा, फणस, निंबू, पेरू, चिक्कू, सीताफळ या प्रजातींच्या दोनशे रोपांची लागवड करण्यात आली. याप्रसंगी सरपंच फजितराव सहारे व माजी उपसभापती चेतन देशमुख, आकाश झेपचे सचिव व आम्ही भारतीय अभियानाचे मुख्य संयोजक साक्षोधन कडबे, बँजल प्रायव्हेट लिमिटेडचे कैलास देशमुख यांनी वृक्षाचं महत्त्व या विषयावर मार्गदर्शन केले. इको क्लबचे निसर्ग दूत वैभव सहारे व सेजल कळमकर यांनी वृक्ष व मानवी जीवन यांच्यातील सहसंबंध याबाबत मनोगत व्यक्त केले. कार्यक्रमाचं संचालन आकाश झेपचे अध्यक्ष प्राध्यापक अरविंद दुनेदार यांनी केले. यावेळी बॅजल प्रायव्हेट लिमिटेडचे सागर कडू, आकाश बोगा, शुभम नारनावरे, राहुल खडसे, प्रफुल्ल नांदेकर, कौस्तुभ दामले, किरण नंदनवार, पेंच व्याघ्र प्रकल्प परिसरातील शिक्षक ज्ञानोबा पाटील, अतुल कराड, अंकुश शेवत्रे, गणेश जाधव, प्रवीण जाधव, योगेश बाविस्कर, हर्षद लोंढे, गणेश शेळके, संजय लोखंडे हे प्रामुख्याने उपस्थित होते. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी गट ग्रामपंचायत नवेगाव खैरीचे सुभाष दुपारे, अनिकेत चाफेळव, कर्मचारी इको क्लबच्या भुवनेश्वरी शेंडे, वंशिका सावरकर, प्रतीक्षा वारकर, खुशी खंडाळे आणि ग्रामस्थांनी सहकार्य केले. जनता टाइम्स जटा टीव्ही चॅनलसाठी राजू कापसे, मुख्य पत्रकार.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.